शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. पण सध्याची परिस्थिती बदललेली आहे. सध्या शिक्षित वर्ग हा राजकारणी लोकांच्या हाताचं खेळणं बनलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही काल परवा IPS Krishna नेत्याचा आलेला फोन आणि त्या नेत्याची बाजू घेणारे बांडगुळं, ह्या आपण सर्व गोष्टी पाहिल्या असतील, त्यावर आपला सविस्तर व्हिडिओ येईल. पण आज जे बाब आपल्याला बोलायची किंवा ज्या शिक्षकाला 5 वर्षापेक्षा अधिक काळ रिटायर व्हायला राहिले त्यांना देखील एक परीक्षा द्यायची आहे. आता ही परीक्षा म्हणजे TET. 2010ला आमचं D.Ed झालं, D.Ed झाल्याच्यानंतर CET झाली, CET दोनदा झाली आणि शासनाने एक नवीन खेळ आणला, त्या खेळाचं नाव होतं TET, teacher eligibility taste, ज्याला आपण म्हणायचो शिक्षक पात्रता परीक्षा. मग या शासनानं आणखी एक कार्यक्रम ठोकला, मग आणली टेट. आता फक्त शासनानं MET, mental eligibility test, म्हणजे हे D.Ed करून अभ्यास करू करू जाग्यावर आहे का नाही ही पाहायची परीक्षा आणून आहे. आता हे शिक्षक आहेत है ना, रिटायर व्हायला आलेत, पोरीचं लग्न झालंय, कन्यादान केलंय आणि त्याला आता अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास करून ही परीक्षा द्यायची आहे. पण ताण घ्यायचा नाही. 16 तारखेला याची सुनावणी आहे, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल असल्यामुळं सांगू शकत नाही की हा अध्यादेश, हा GR रद्द होऊ शकतो का. तर तुमचं बी काम आहे बाबा, अभ्यास करावा लागल, अपडेट आणि अपग्रेड राहावा लागल. शिक्षकावर बोलणारे काही नेते आहेत, काही बांडगुळ आहेत, तेव्हा तुमचं काम आहे तुम्ही तुमच्या पेशाला योग्य तो न्याय द्या. आता मी इथं माझी नवीन बॅच आहे, मग काही जण म्हणतील आमच्याबद्दल बोलला, आवळा बोलून कवळा काढला, तर नाही आहे. तर तुम्हाला ही गोष्ट माहीत असणं गरजेची आहे की बाबा याच्यामध्ये दिलासा कोणाला आहे, तर पहा रिटायर व्हायला 5 वर्ष कालावधी शिल्लक असेल है ना, त्यांनी TET परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की आपल्याकडून शक्यच नाही आता अभ्यास करणं, तर मग नोकरीचा राजीनामा द्या आणि सेवानिवृत्तीचे फायदे घ्या. कोर्ट म्हणलंय, मी म्हणना, त्यामुळे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये मेन गोष्ट काय आहे की जर तुम्हाला वाटलं की बाबा मला प्रमोशन पाहिजे, मग तुम्हाला प्रमोशन पाहिजे ना, तर मग TET परीक्षा पास होणं अनिवार्य. पहा लक्षात घ्या. त्याच्यानंतर या राज्यामध्ये पहिलीपासून पाचवीपर्यंत शिकवणारे जेवढे शिक्षक आहेत त्यांना TET परीक्षा पास होणं अनिवार्य. आता लक्षात घ्या. आता पहिली ते पाचवी शिकत असताना तुम्हाला वाटलं की मला सहावी ते आठवी शिकवायचे, तर तुम्हाला TET परीक्षा पास होणं अनिवार्य. आता लक्षात घ्या. मग ज्यांचा निकाल किंवा ज्यांची जॉईनिंग पवित्र पोर्टल कळलं का? किंवा ज्यांनी शिक्षक अभियोग्यता चाचणी, ज्याला आपण tet म्हणायचो, शिक्षक अभियोग्यता चाचणी, कारण ही कोण दिली तर जो कॅन्डिडेट TET pass होता त्यालाच ही परीक्षा देता आली, म्हणजे तो ऑलरेडी पास आहे, त्याला ही परीक्षा द्यायची गरज नाही. पवित्र पोर्टलमध्ये लागलेले पोर आहेत ते पण TET pass होते, म्हणून त्यांना ही परीक्षा द्यायची गरज नाही. पण लक्षात घ्या, याच्या अगोदर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ज्याला 53 वर्ष म्हणजे 52 वर्ष ज्याची आता 52 वर्ष वय चालू आहे, सर्व्हिस चालू आहे, शिक्षक म्हणून कार्यरत आहे, हा तर दादासाहेब तुम्हाला पण परीक्षा द्यायची का? तुम्हाला प्रमोशन पाहिजे, कळलं? आणि नसल द्या वाटत तर ते काय म्हणतंय, सेवानिवृत्ती घ्या आणि सेवानिवृत्तीचे फायदे घ्या, राजीनामा द्या. सरकार आहे म्हणून कामाला लागणं गरजेचं आहे, अभ्यास करणं गरजेचं आहे. बरं, अभ्यास काय लय अवघड नाही, कारण का तुमचा अभ्यास कशा पद्धतीने घ्यायचा त्याच्यासाठी आपली टीम आहे. 999 रुपये फी जास्त होत असेल तर त्याच्यात काहीतरी आगळा वेगळा तोडगा काढू, नाही तर पुन्हा म्हणतील 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये असं काहीतरी करा, तर ते करायला जमत नाही, बाहेरचे शिक्षक लावावं लागतात. मी माझा विषय असेल तर मी एकट्यानं मोफत देखील शिकवला असता, पण बाकीच्या शिक्षकांमुळे, ॲपच्या मेंटेनन्समुळे आपण ही फीस ठेवलेली आहे. शिक्षकाच्या या अगोदर वेतनवाढीबद्दल, शिक्षकाच्या या अगोदर तुम्हाला माहीत असेल की बाबा आपल्याला जे काही पेन्शन चालू करावं यासाठी प्रत्येक लढ्यात एक शिक्षक म्हणून शासनाचा निर्णय आहे. 16 तारखेला शासन काय म्हणेल न म्हणेल काही सांगता येत नाही, पण आपला तवा गरम असणं गरजेचं आहे. चपाती आपल्याला कधीही भाजता येईल बांधवांनो. मग ही जी TET परीक्षा आहे पहा, याच्यामध्ये प्रत्येक गोष्टी जरा असं क्लिअर करून सांगतो की याच्यामध्ये 2 पेपर असतात. पहा, 2 पेपर, याच्यामध्ये पेपर 1 आहे. आता पेपर 1 कोणता, तर लक्षात घ्या, ज्यांना पहिली ते पाचवीचं प्राथमिक शिक्षक व्हायचे. आता पहा, पेपर आहे भावांनो 150 गुणांचा, पेपरला वेळ आहे अंदाजे 2 तास, पण तुम्हाला अर्धा तास अगोदर जायचं आहे सेंटरवर. हा, कळलं का? मग याच्यामध्ये पहा, पेपर पहिला आणि पेपर दुसरा. आता पेपर दुसरा काय बाबा हे लक्षात घ्या, म्हणजे ज्याला 6वी ते 8वी शिकवायचे, ज्याला आपल्या भाषेत आपण माध्यमिक शिक्षक म्हणतो त्याच्यासाठी. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, पेपर किती गुणाचा आहे? पेपर आहे 150 गुणाचा. पेपरला वेळ किती आहे? पेपरला वेळ आहे 2 तास, जायचे 30 मिनिटं अगोदर सेंटरवर. आता याच्यामध्ये पहा, कंपल्सरी पेपर पहिला द्या का पेपर दुसरा द्या, मराठी विषय. पेपर पहिला द्या का पेपर दुसरा द्या, मानसशास्त्र विषय आहे. पेपर पहिला द्या का दुसरा द्या, इंग्लिश. कळलं का? हा विषय आहे. आता इकडंही पहा, पेपर दुसरा मराठी कंपल्सरी, पेपर दुसरा मानसशास्त्र कंपल्सरी.
पेपर तिसरा लक्षात घ्या, याच्यामध्ये इंग्रजी विषय कंपल्सरी. आता बदल काय झाला इथं पहा, चौथा विषय इथं गणित, कळलं, आणि पाचवा विषय आहे परिसर अभ्यास. कोणता विषय रे? परिसर अभ्यास. आपल्या भाषेत इथं GK शिकवायचं आपल्याला, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. आता इथं लक्षात घ्या, है ना, हो महाराष्ट्र हे ते आहे ना परिसर अभ्यासामध्ये. आता पहा, यांना जे मार्क दिलेत हे मार्क दिलेत 30-30 मार्क, प्रत्येक विषयाला 30 मार्क, प्रत्येक विषयाला 30 मार्क, एकूण गुण 150. आता इथं काय पहा, इथं एक गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी गणित, विज्ञान पहा आणि भूमिती, गणित, विज्ञान, भूमिती असे तीन विषय ज्यांना कोणाला माध्यमिक लेवलवर शिकवायचेत आणि जो सायन्स फॅकल्टीमधून पास आहे, कळलं का? इथेही गुण पहा किती, मराठी गुण 30, मानसशास्त्र गुण 30, इंग्रजी गुण 30 आणि ज्याचं सायन्स आहे याच्यापैकी कुठला तरी एक विषय शिकवायचा आहे त्यांच्यासाठी गुण किती आहेत? 60 गुण, कारण हा एकच विषय सायन्सवाल्यासाठी, म्हणजे हे दोन विषय याच्यातले मार्क असणार 60 मार्काचे. आता ज्याला आर्टमधून पहा, आर्टमधून जो काय 12वी पास आहे किंवा आर्ट लेवलवर ज्याला काय करायचं, माध्यमिक शिक्षक 6वी ते 8वीला काय शिकवायचे, भूगोल शिकवायचे, मराठी शिकवायची आहे, तर मग त्यांच्यासाठी काय बाबा, तर त्यांच्यासाठी इथं पहा महत्त्वाची गोष्ट, त्यांनी विषय घ्यायचा आहे इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र म्हणजेच नागरिकशास्त्र किंवा सामाजिक शास्त्र, ज्याला सामाजिक शास्त्र म्हणतो आपण. हा, आता याला पण गुण किती, 60. आता पेपर किती गुणाचा झाला, 150 गुणाचा. किती गुणाचा झाला, 150 गुणाचा. मी तुम्हाला का सांगायलो की बाबा शिक्षक आहेत, खूप काही शिक्षक हुशार आहेत, खूप जणांचा अभ्यास आहे, ताण घ्यायचा नाही, पण काहीला काही गोष्टी अवघड जातील. मानसशास्त्र खूप दिवसापूर्वी पाहिलं नाही, डीएड झाले, डीएडच्या नंतर मानसशास्त्राचा काही संबंध आला नाही. मराठी इंग्रजी काहींची बरी असेल, काहीचं इंग्रजी काहीचं गणित भूमिती बरोबर असेल, पण त्यांना एक उजळणी लागेल, त्यामुळं आपण ही बॅच या ठिकाणी क्रिएट करत आहोत. कुठल्याही शिक्षकाचं याच्यात नुकसान होणार नाही. तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तो रेकॉर्डेड व्हिडिओ पाहायचा, कारण शाळा करणं, जनगणनेचं काम करणं, BLOचं काम करणं, गावात कोण मेलंय कोण जगलंय ते पाहणं आणि ते करून पुन्हा झकमारे करून अभ्यास करणं, तर शासन आपली आतापर्यंत मजा घेत आलाय. कारण भारत एक असा देश आहे, इथं नोकर वर्ग तयार करायचा, नोकरी लागणं याला फार मोठं श्रेय द्यायचं, कारण तो नोकर झाला म्हणजे शासनाचा गुलाम आहे, तो शासनाच्या विरुद्ध बोलू शकणार नाही, म्हणून इथं नोकरीला जास्त प्राधान्य दिलं जातं. जरी आपल्या संघटना एकत्र आल्या, जरी आपण एकत्र आलो, तर शासनाचे आपण नोकर आहेत म्हणून भर रस्त्यावर येऊन आपण शासनाच्या विरोधात किंवा सुप्रीम कोर्टाच्या विरोधात रस्त्यावर येऊन आवाज करू शकत नाही, याचाही अभ्यास तुम्हाला आहे. म्हणून ज्यांना कोणाला वाटलं बाबा करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, देऊन पाहू परीक्षा, त्यांना पुस्तकं सांगतो काय काय वाचायचेत, कोणते पुस्तकं घ्यायचेत, याबद्दल थोडा अभ्यास करा. बाकी आम्ही आहोत सोबत, नक्कीच तुमचा निकाल देईल. TET pass, VK class, ताण घ्यायचा नाही. हा, आता याच्यामध्ये पहा, तुम्हाला मेन गोष्ट विषय आहे मराठी. मग मराठीसाठी तुम्ही काय करा, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक रेफर करा. चला, कुठलाही ताण घेऊ नका, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक रेफर करा. त्यानंतर भावांनो, तुम्हाला विषय आहे इंग्रजी, आमच्या इथं खलसे सर शिकवतात, तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं इंग्रजी पहा किंवा MJ Shaikh सरांचं इंग्रजीचं पुस्तक रेफर करायचे. यस. यानंतर तिसरा विषय आहे कोणता, परिसर अभ्यास म्हणजे जनरल नॉलेज. आता हा खूप मोठा विषय, हे मी चलता बोलता ॲपमध्ये शिकवणार आहे. मग याच्यामध्ये जो विषय आहे तो तुम्ही सध्या एकनाथ पाटील ठोकळा वाचवण्याचा प्रयत्न करा. मागील TETचे पूर्ण पेपर मी यूट्यूबला सोडून घेणार आहे, त्या ॲपमध्ये पण दिसणार आहेत. याच्यानंतर पहा, इथं जो विषय गणित, आता कोणता विषय गणित, तर गणितामध्ये काय करायचं, गणितामध्ये कोकिळा पब्लिकेशन किंवा फास्ट ट्रॅक किंवा जे तुम्हाला योग्य वाटेल, पाचवी आठवी स्कॉलरशिप नवोदयचे पुस्तकं जरी तुम्ही सोडवले तरी ठीक आहे, एवढी गोष्ट लक्षात घ्या. आता याच्यात विषय कोणता राहिला, मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज, गणित आणि काय मानसशास्त्र. आता मानसशास्त्रासाठी फडके पब्लिकेशनचं पुस्तक आहे किंवा के सागर, याच्यापैकी जे तुम्हाला वाटेल ते पुस्तक रेफर करा, है ना. बाकी आम्ही त्याच्यामधून तुम्हाला चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करू. मी एक शिक्षक आहे, जरी DEd CET लागलो नसेल तरी तुमच्या वेदना, तुमच्या भावना याची कदर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण तुम्ही एक पिढी घडवतात, घडवलेल्या पिढीला पुढे मेंटेन करण्याचं काम आम्ही करतो, एवढं लक्षात घ्या. तुमची कदर आहे आणि विशेष म्हणजे आदर आहे. 10-5% कुठल्याही क्षेत्रात काही लोक दलिंद्र असतील, पण 90% ते क्षेत्र अबाधित आहे, त्या क्षेत्राचा सन्मान आहे आणि तो सन्मान कोणीतरी जपला पाहिजे. कुठला तरी आमदार येईल, काहीतरी डायलॉगबाजी करेल, पण त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामाशी एकनिष्ठेत, हे बी मानावं लागेल. जिल्हा परिषदच्या शाळा काही टिकून हे तुमच्यामुळेच आहेत ना, त्या स्थानिक नेत्यांनी भौतिक सुविधेच्या अभावामुळे बर्बाद केल्या असतील, पण काही ठिकाणी शिक्षक चांगले असल्यामुळे आजही त्या शाळा टिकलेल्या आहेत, याचं देखील श्रेय तुमच्याकडे जाते, ही गोष्ट लक्षात घ्या. बाकी आपलं क्षेत्र काम चांगलं करायला होत, बाकीचे भिकारचोट 4-5 बोलत असतील त्यांना घ्यायचा. अगर तुम्हारे पीठ पीछे तुम्हारी बात हो रही है, इसका मतलब तुम्हें कोई बात है, तो ताण नाही घ्यायचा. आपलं काम आरशामध्ये तिसरा चेहरा म्हणला पाहिजे, you R great, तुमचं काम बरोबर आहे, बाकी लोक काय म्हणतात डज not matter, तेवढी गोष्ट लक्षात घ्या. इकडेही आता याच्यामध्ये तुम्हाला इकडे तेच पुस्तक वापरायचे, फक्त काठिण्य पातळीच्या पेपरमध्ये थोडाफार बदल असणार आहे. फक्त इथं तुम्हाला इकडे पहा, सामाजिक शास्त्र किंवा काय म्हणलो मी विज्ञान आहे, मग विज्ञानासाठी काय करा, एकनाथ पाटील ठोकळा पुस्तक रेफर करा आणि सोबत अनिल कोलते सरांचं पुस्तक पहा.
किंवा सचिन भस्के किंवा कोणाचं सचिन भस्के किंवा के सागर वापरा, काही फरक पडत नाही.
6 ते 8 शाळेमध्ये शाळेचे पुस्तक.
हा, किंवा 6वी ते 8वीला जे शालेय पुस्तक आहेत, शालेय विज्ञानाचे, ते पुस्तक वापरा. Yes, okay. आता पहा मग याच्यामध्ये बाकीचे विषय सांगितलेच मी. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जसा वेळ भेटेल त्या वेळेप्रमाणे आपली बॅच असेल. पहिल्यांदा VK class app सर्वांनी डाउनलोड करा. याच्यामध्ये सर्व विषयाचे क्लास असतील, त्या क्लासचा वेळापत्रक ठरवल्या जाईल आणि वेळापत्रक ठरवल्यावर शिक्षक मित्रांनो, त्यानंतर जरी तुम्हाला जॉईन नाही करता आलं, हसी मजेत खेळेच्या वातावरणात तुम्ही शिकलात पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही घरी जरी बसले, म्हणजे मी तुमच्यापेक्षा लय मोठा लय हुशार या आवाक्यात बोलो ना मी, ती बाकीचे बॅच टाकणारे प्रत्येकजण त्याला तर संधीच भेटली आता, कळलं का की बा तुमच्या मागं ही परीक्षा लागली म्हणून, पण त्याचा ताण घ्यायचा नाही. आपण अभ्यास करायलो, हा अभ्यास आपल्या लेकराला कामा येईल, स्कॉलरशिपला कामा येईल, नवोदयला कामा येईल, आपण बी थोडं अपडेट राहू आणि पुन्हा आपल्याला अभ्यासाची संधी भेटली त्याच्यात चांगलं मानू. आणि आता जरासं संघटना एकत्र करून शासनाकडे सांगू, बाबा या अभ्यासाचं काम दिले, जरासे माणसं मेले जगले, BLO मतदार यादी हे जरासं आमच्याकडून जरा कमी कमी करा, आम्ही अभ्यास करू, येणाऱ्या 6 महिन्यात आम्हाला शिकवायची तरी संधी द्या, है ना. मास्तर यालाय, टाचन काढ, टाचन वही काढ, त्याच्यातच थाड मारायला आहे, मग त्यांनी शिकवायचं काही तांदळाचे दाणे मोज, जिरे किती आले मोज, तेल किती टाकायचे मोज, याच्यात वांदे केले शिक्षकायचे. तर खऱ्या अर्थानं बाबा तुम्ही TET द्यायचं कंपल्सरी केलं असेल तर शिकवायचं देखील कंपल्सरी, कारण बाकीचे कामं आमच्या ताकालचे काढून घ्या, म्हणजे नक्कीच येणारी गुणवत्ता जिल्हा परिषद शाळेमधली आम्ही वाढवून दाखवू. हा अभिप्राय तुम्ही देणं काळाची गरज आहे. त्यामुळे गावाचा तुम्हाला आदर असावा, गावाबद्दल तुम्हाला चिंता असावी आणि गावातल्या लोकांनी तुमचा सन्मान करावा एवढी अपेक्षा ठेवून ही बॅच आपण लॉन्च करत आहोत. परवापासून हिच्यात शिकवल्या जाईल. हा व्हिडिओ सर्वांनी पहा, इतरांना शेअर करा. VK class app आजच डाउनलोड करा. त्याच्यामध्ये 999 रुपये फीस सांगितलेली आहे. सर्व विषय अतिशय सोप्या पद्धतीनं शिकवले जातील, कुठल्याही शिक्षकाचं नुकसान होणार नाही. वेळ प्रसंगी त्याच्यामध्ये माझा पर्सनली नंबर असेल तरी काही वाटलं तर नक्की मला कळवा. तुमचाच, तुमच्यातलाच एक तुमचाच है ना, तुमच्या अडचणी समजून घेणारा तुमचा एक शिक्षक म्हणून ही बॅच लॉन्च करत आहोत. सर्वांना शुभेच्छा. कुठलाही ताण घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. पुस्तकं कोणते जमा करायचे आणि आता होईल काय अशी चिंता करू नका. कळलं का? म्हणजे तुम्ही नापास झाले तर 2 वर्षाचा कालावधी दिलेला आहे, 2 वर्षात कोणताही मायकालाल पास होतो. कळलं का? डबल काय तुमची फीस घेणार नाही. 2 वर्षे त्या 999 मध्येच कव्हर करूया. हा, म्हणजे नापास झालो म्हणजे नोकरीत जाणार असं काही नाही. कुठलीही चिंता करू नका, प्रत्येक गोष्टीला तोडगा असतो. ओके. मागाल्या TET मध्ये लय लोकांना घोटाळे केले होते, बरोबर आहे. हां, तर सबर का फल मीठा होता है. देखेंगे, लढेंगे, जीतेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.